नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी सोमवारी दुपारच्या जेवणामध्ये छान असे दही धपाटे बनवले होते. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून द्यावं मी धपाटे कसे बनवलेले आहेत. तर इकडे मी माझ्या आईच्या पद्धतीने दही धपाटे बनवलेले आहेत. माझी आई लहानपणी जसे आम्हाला धपाटे खाऊ घालायची त्याच पद्धतीने सेम बनवलेत. तर बाळ माझं धपाटे खाणार होतं म्हणून मी कमी मिरच्या यूज केलेल्या आहेत. ठेचा मी तोंडी लावायचा जो ठेचा आहे तो थोडा तिखट बनवणार आहे. तुम्हाला जर मिरच्या जास्त घालायच्या असेल तर मिरच्या जास्त घालू शकता. तर मिरच्या आणि लसण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. लगेचच मी इथं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर तीन वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ, तिघांनाही मी चाळून ठेवलं होतं. आणि जी वाटी आत्ता तुम्हाला दाखवली ना पीठ वा पिठाचं प्रमाण घेण्यासाठी, त्याच वाटीने मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ज्वारीचं पीठ ॲड करणार असाल तर बाजरीचं पीठ फक्त दोन वाटी घाला आणि एक वाटी वाटी ज्वारीचं पीठ ॲड करा आणि व्यवस्थित असं मीठ टाकून सगळं मिश्रण जे आहे त्या पिठाचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जो ठेचा आपण बनवून घेतला होता, म्हणजे वाटण जे होतं हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं मिक्सरला बारीक करून घेतलेलं, ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर माझी आई धपाट्यांमध्ये कांदा घालायची म्हणून मी इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. व्यवस्थित असा बारीक चिरून घ्यायचा. एक मोठ्या आकाराचा कांदा होता त्याला बारीक कट करून घेतले, तो पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कोथिंबीर घेतली होती, एक अर्धी गड्डी कोथिंबीर आहे, म्हणजे खूप सारी कोथिंबीर मी इथे टाकलेली आहे. आणि गावरान कोथिंबीर होती ही. तिला दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचं, दोन तीन वेळा जोपर्यंत कचरा साफ होत नाही तोपर्यंत. नंतर ना बारीक कट करून घ्यायचं आणि छानपैकी या पिठाच्या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे बेसिक मसाले टाकलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी गरम मसाला ॲड केला, हळद पावडर टाकली आणि थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. बाळ खाणार आहे म्हणून मी पुन्हा एकदा सांगते, मी थोडं कमी तिखट बनवत आहे. तुम्ही जर तिखट जास्त खाणार असाल तर मिरच्यांचं प्रमाण जास्त वापरा. तर इथं आपलं व्यवस्थित असं सगळं मिश्रण मिक्स करून झाले. थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये दोन तीन चम्मच दही पण ॲड करू शकता. तर माझं दही घालायचं मी विसरून गेले, त्याच्यामुळे मी असंच पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. थोडा पातळसरच पिठाचा गोळा मी इथं मळून घेतला आहे, कारण त्याला आपल्याला थापून घ्यायचं आहे. चपाती वगैरे भाकरीसारखं त्याला लाटायचं वगैरे नाही, म्हणजे भाकरीसारखं थापायचं नाही आणि चपातीसारखं लाटायचं नाही, म्हणून थोडंसं आपल्याला पातळसरच गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी माझी पद्धत दाखवली आहे. तर इथं पीठ वगैरे व्यवस्थित तयार झालेलं आहे. एक पाच मिनिट मी झाकण ठेवून जरा बाजूला ठेवलं होतं रेस्ट करण्यासाठी. एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित असं ओलं करून मी दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तो कपडा पोळपाटावरती अंथरून द्यायचा, त्याच्यावर थोडंसं पाणी शिपडायचं आणि हळूहळू करून आपण जो पिठाचा गोळा घेतलेला होता मळून त्यातलं थोडं पीठ ॲड घ्यायचं काढून, म्हणजे गोळा तयार करून घ्यायचा हातावरती आणि छानपैकी त्या कपड्यावरती टाकून हलक्या हाताने त्याला दाबून छान थापून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर मोठा धपाटा बनवायचा असेल तर तुम्ही मोठा बनवू शकता. तर मी हा पहिला धपाटा बाळासाठी बनवत होते. पहिला मान देवाचा असतो, तसाच माझा पहिला मान हा बाळाचा असतो, म्हणून पहिला बाळाचा असा धपाटा मी रेडी करून घेतला. म्हणजे गरमागरम धपाटा दिला की पिल्लूचे पप्पा त्याला लगेच दही धपाटा खाऊ घालतात. त्याचं जेवण होईपर्यंत माझ्या इकडे पूर्ण धपाटे तयार होतात, म्हणून पहिला धपाटा बाळाचा बनवून देते, म्हणजे ते खाऊ घालतील त्याला. तर इकडं मी धपाटा थापून घेतला. पॅन गरम करायला ठेवलेला होता. तवा ठेवा, पॅन ठेवा, काय पण ठेवा, गरम करून घ्यायचा छानपैकी. खाली तेल लावायचं, जसं आपण डोसा बनवताना तेल लावतो तव्याला तसं तेल लावून घ्यायचं सगळीकडं पसरून. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला जो धपाटा थापून घेतला होता कपड्यावरती तो तव्यामध्ये सोडून द्यायचा आहे आणि छानपैकी त्याला खरपूस होईपर्यंत खालून वरून भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती, जास्त हाय ठेवू नका, आतून कच्चा राहील हाय ठेवले तर आणि वरून जळून जाईल, आणि लो ठेवले तर जास्त तेल पिईल. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती पूर्ण धपाटा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. मी या धपाट्याला चार होल पाडले होते, म्हणजे चार डोळे पाडले होते, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये तेल सोडता येईल आणि खालून पण धपाट्याला छान असं तेल लागेल, याच्यासाठी याला चार डोळे पाडलेले होते. तर इकडे मी पिल्लूसाठी धपाटा रेडी करून घेतला. लगेचच वाटीमध्ये दही ॲड केलं. दही पण बघू शकता दह्याची थिकनेस किती आहे, एकदम क्रीमीवालं दही आहे हे. बाळ असं साखर न टाकता सुद्धा हे दही खाऊ शकतं, पण मी थोडीशी साखर त्याला ॲड करून दिली. बाळाची सर्दी थोडी कमी झाली होती, खोकला पण कमी झाला होता, म्हणून मी त्याच्यासाठी दही दिलेलं आहे, नाहीतर मी त्याला सॉसच देणार होते. तर त्याने दही धपाटा पिल्लूच्या पप्पांच्या हातामध्ये देऊन टाकला. बाकीचे धपाटे पण मी छानपैकी असे बनवून घेतले. कॉटनच्या कपड्याला पहिल्यांदा पाणी लावायचं, त्यानंतर गोळा घ्यायचा आपला जो पिठाचा तयार केलेला होता धपाट्यांसाठी तो घ्यायचा आणि पुन्हा छानपैकी हलक्या हाताने धपाटा कापडावरती थापून घ्यायचा आहे. त्याला चार डोळे पाडायचे. तव्यामध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं, सगळीकडे तेल लावून घ्यायचं त्या तव्याला आणि वरून धपाटा टाकून द्यायचा. तुम्ही रुमालावरती धपाटा टाकल्यावर थोडंसं पाणी पण ॲड करून धपाटा तव्यामध्ये सोडू शकता, जेणेकरून तो धपाटा आपल्या कपड्याला चिपकणार नाही. मला थोडासा कपड्याला चिपकला, मी पाणी ॲड केलं नव्हतं वरनं म्हणून. तर हलक्या हाताने कपडा काढून घ्यायचा. धपाट्यांच्या होलांमध्ये पण छानपैकी तेल सोडून घ्यायचं आहे. जसं मी आत्ता सोडून दाखवलं त्याच पद्धतीने सोडायचं, म्हणजे खाली पण तेल लागतं छान असं धपाट्यांना. साईडने पण तेल सोडून घ्यायचं आहे आणि आलटून पलटून छान असा खरपूस होईपर्यंत धपाटा शेकून घ्यायचा आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती शेका, जास्त हाय ठेवू नका आणि जास्त लोही गॅसची फ्लेम ठेवू नका. तर अशाच पद्धतीने बाकीचे धपाटे मी रेडी करून घेतले. बघू शकता की ते छान असे धपाटे रेडी झालेले आहेत. तर यांच्यासोबत खाण्यासाठी मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला होता आणि सोबतच एकदम थिक आणि क्रीमीवालं दही आणि दोन लोणची होती. तर इथं हिरव्या मिरचीचं लोणचं आहे पहिलंवालं तर, आणि सेकंडवालं जे आहे ते फणसाचं लोणचं आहे. ते कुठून आणलं, कोणी दिलं तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर शॉर्ट व्हिडिओ जाऊन नक्की पहा.
तर हे आज दुपारचं म्हणजे सोमवारी दुपारचं जेवण आहे. तर तुम्ही पण या जेवायला. जेवण आवडलं असेल, धपाटा आवडला असेल तर घरी नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच मला Instagram आणि Facebook पेजला पण फॉलो करा. दोन्हींची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आपण भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.